का अभ्यास चालू आहे?
पाडे आठचा पाडे चालू.
पाडा पाठ करायला.
पाडे पाठ करायचं चालू आहे. आज लय अभ्यासाला बसले सगळे.
लय बोर झालं म्हणून बसलो.
अभ्यासाला बोर झाल्यावर बसायला लागतं.
नाही, दोन दिवस झाले सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे बसलो होतो.
बोर व्हायला.
त्या सुट्ट्याच्या मला झोप येईल, त्यामुळे बसलो.
हम्म.
शांत बसू बसू झोप.
हां, म्हणून लिहावं लागतं, म्हणून पाडा.
मनातले मनात म्हणतोय, मनातले मनात.
कसं म्हणतो? असं बाहेर म्हणता येत नाही का? मोठ्याने आम्हाला ऐकू आलं पाहिजे ना.
रडू नको, रडू नको, रडू नको, जाऊन दे कार्तिक, रडू नको.
ए कार्तिक,
रडू नको, जाऊन दे, रडू नको.
अरे मनातले मनात कोण म्हणतो? तुला येत नाही का पाडा?
मम्मी म्हणली
मन बरं, कोणता कोणता लिहितोस?
आठचा.
म्हणत म्हणणार, मनातले मनात म्हणतोय.
हा, मनातले मनात.
मला अभ्यास करून द्या.
तुला अभ्यास, तुला कोण म्हणलं का अभ्यास करू नको?
मम्मी पप्पाला काय सांग.
काय चालू आहे बघून दे ना. म्हणून म्हणून लिही ना, कोणता पाडा लिहितो बरं, म्हणून दाखव नुसता, म्हणून दाखव ना.
कप हाताने खवळून घ्यायचं नाही.
त्या किल्ल्यावर बघायला जायचं होतं तर
म्हणताच येत नाही आला. नाही नाही, तुला पाडाच येत नाही, तुला पाडाच येत नाही, आम्हाला माहिती ना. तू काय आपलं नाटक करतो अभ्यास करायचं.
जेवायला वाढायचंय का?
हम्म.
का डबाच भरायचा?
जा बरं तिकडे गप.
कुठं कुठं जाऊ मग मी?
गाडीवर
कुठं जाऊ
तिथे बसलो.
कुठं जाऊ कुठं जाऊ सांग ना.
तू तुझा अभ्यास कर गप.
तुझा अभ्यास कर ना तू. तुला म्हणलं का आम्ही अभ्यास करू नको? तू कशा अभ्यास करते?
तुझी तर उघडीच राहिली गरम नाही का झाली असेल ना गार.
दाखवा.
काय दाखवा, अभ्यास कर, नुसताच पळतोय. हा, पाडा म्हण म्हणलं तर येतं का तुला?
येतोय मी, नाही म्हणणार.
म्हण ना मग. येत येतच नाही. संडासला बसल्यावर तर बसलाच. पाडा म्हणता येणार काय ना. बघ कसा बसलास तू, कसा अभ्यास करीत असते ते, कसा बसलास? असा बसत असते, असं बसतेत?
आज बसतात का रे?
मांडी घालून.
हा, असा अभ्यास करायला बसत असते काय? होय
कारण की
होय, अभ्यास मॅन.
जा तिकडं बरं जेवायला.
कुठं
अभ्यास करून देत नाही.
तुला अभ्यास करतोस का? पण काय करतो ते लिही ना, म्हण ना पाडा म्हण, म्हण बरं. कोणता पाडा लिहितोस? अय, किती पाडा लिहितोस? लगेच लागला पळायला. किती लिहितोस?
मी जातो आज.
कुठं जातो?
वर वर जातो आज.
हा, वरी कशाला इतक्या लवकर जातो? इतक्या लवकर कशाला वरी जातो?
पाप मग इकडं कडा इकडं कडू ना.
काय इडियाचा जाऊ दे, पण तुला पाडा येते का?
तुम्ही उठून जाता तुमच्या तुमच्या
कुठं जा ना बाबा, आमच्या घरातून गेला तर काय होणार आहे? पुन्हा येऊ नको आमच्याकडे.
उठून गेला की पुन्हा आमच्याकडे यायचं.
हो, तुला अभ्यास येत नाही, पाडा येत नाही आणि नुसतं अभ्यास येतो का तुला? पाडा येतो का? पाडा म्हण ना, म्हण ना.
सातचा म्हणू का?
हा म्हण बरं.
सात एक आठ.
हा हा कोण?
नाही, सातचा म्हण, सातचा. सात एक सात, सात दोन आठ.
सात दोन्ही आठ असतात काय येडे हळ.
सात एक सात, चार चार येतोय. सात एक आठ, सात दोन नऊ, सात सात एक पाच, सात चौक आठ, सात पाच पस्तीस, सात चौक नऊ, चार सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात चौकोन सात नऊ त्रे त्रेचाळीस,
सात नव्हे.
अय सात नऊ त्रेचाळीस काय डोके लावतो तुम्ही अभ्यास करणारे गँग.
सात दहा सत्तर. सात नव्हे, सात नऊ त्रेसष्ट. सात नऊ त्रेचाळीस, सात दहा छत्तीस.
सात नव्हे त्रेचाळीस आणि सात दहा सत्तर. कोणी ठुलतं तुम्ही? तुमचं नाव येडे, तुम्ही करता येड्यावणी.
त्रेचाळीस.
असं नसतंय रे बाबू.
मी मी नाही आराम करीत.
हा मग म्हण ना, पाडा चुकला ना तुझा.
मग ऐकता त्याच्यात बघून दे.
सात.
हा म्हण ना. तस
सहाचा म्हण, सहाचा. सात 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 दोन बारा, सात एक अठरा, सात चौक चौवीस, सात पंचवीस तीस, सात सात छत्तीस, सात सात चव्वेचाळीस, आठ आठ चार, सात नऊ चौपन्न, सात दहा सात.
आठचा म्हण,
आठ नाही,
आठचं नाही येत त्याला.
सातचा म्हण, सातचा.
दहाचा. सात एक सात.
जा दे. अभ्यास काय करतो दाखव,
दहाचा ये, दहाचा, दहाचा म्हणू का?
म्हण.
काय करतोय पाडे?
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ.
हम्म, दहा वीस तीस चाळीस पन्नास तसं कोणी ठेवलं?
दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा एक तीस, दहा एक चाळीस, दहा पाच पन्नास,
दहा एक दहा
असं म्हणायला
दहा सात साठ.
असं म्हणावं लागतं
दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा तीस तीस.
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद.
काय? ते काय खेळ खेळ लावला काय?
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद.
दहा एक दहा, दहा दोन वीस, दहा तीस तीस, दहा चौक चाळीस, दहा पाच पन्नास, दहा सात साठ, दहा सात सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.
नीट नीट स्वरा स्वरा स्वरा.
कार्टून, अरे कार्टून.
कार्तिक कार्टून.
अय अय इकडं इकडं हो इकडं.
आमच्या स्वयंपाकाकडे नको जाऊ.
ओके चल जाऊ.